नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहत आहोत गोबर गॅसची माहिती थोडक्यात. डिटेलमध्ये या गोबर गॅसचे मालक इथे नाहीत, त्यामुळे मी माहिती देऊ शकत नाही, पण तरी जेवढी मला माहिती तेवढी मी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर हे आहे गोबर गॅसचा हौद म्हणतात त्याला, आणि हे जे इथे आहे ते आहे गोबर गॅसची मेन टाकी, आणि त्याच्याच बाजूला हे जे छोटा हौद केलेला आहे यातून आपण गाईचे, म्हशीचे, शेळीचे मलमूत्र किंवा गोबर त्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स करून सोडायचं असतं. या यामध्ये हे जो छोटा पाईप दिसतोय त्या पाईपामधून गोबर या मोठ्या टाकीमध्ये जातं आणि त्या गोबर म्हणजे गाय म्हशीचे शेण, त्या गाय म्हशीच्या शेणाची उष्णता उष्णतेचा प्रचंड दाब निर्माण होऊन तो वायू तयार होतो. आणि ही जी वरी नळी दिसते त्या नळीला आपण दुसरा पाईप लावून आपल्या गॅसच्या शेगडीला कनेक्शन देऊ शकतो. त्या कनेक्शनवर आपण उत्तम असा स्वयंपाक किंवा इंधन म्हणून वापर करू शकतो. आणि इथून पास झालेलं गोबर हे या हौदामध्ये साचतं. या हौदामध्ये साचलेलं गोबर हे फक्त गोबर न राहता एक उत्तम दर्जाचा एकदम सरत्याने किंवा टिफणीवर पेरता येईल एवढा बारीक शेणखत निर्माण होतो. या शेणखता एवढा उत्तम प्रतीचा खत कोणताच नाही असं म्हणतात. तर हे जे छोटंसं रस्ता आहे या रस्त्यातून तो हौद फुल फुल पूर्ण झाल्यावर फुल झाल्यावर गोबर हळूहळू तो शेणखत खाली पडतो आणि हा शेणखत आपण कोणत्याही पिकाला अगदी सहज त्याच्या बुडाला टाकू शकतो. म्हणजे गोबर गॅसपासून आपण दुहेरी फायदा मिळू शकतो. एकतर उत्तम दर्जाचे इंधन आणि उत्तम दर्जाचा शेणखत असं याचे दुहेरी फायदे आहेत. त्यासाठी फक्त आवश्यकता असते ते छोट्याशा नियोजनाची आणि जुनं इंधन वापरण्याची तयारी. जुनं म्हणण्यापेक्षा आता गॅसची किंमत तर तुम्हाला माहितीच आहे, हजाराच्या पुढं आहे. तर अशा दिवसामध्ये तुम्हाला सहज एक बकेट पाण्यामध्ये थोडंसं शेण घालून जरी यामध्ये टाकलं तर अगदी दिवसभराचा स्वयंपाक आणि पाणी तापवणे असेल, जे काही तुमचं शेगडीवर गॅसवर तुम्ही करत असाल तर ते तुम्ही गोबर गॅसवर एकदम सहजरित्या करू शकता.
तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.